सोलापूर लोकसभेबाबत मी अजून कोणताही निर्णय केलेला नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या आदेशाचे तंतोतंत पालन करणे हे आम्हा कार्यकर्त्यांचे काम आहे. त्यामुळे पक्षाने आदेश दिला तर सोलापूरच काय, देशभरातून कुठूनही निवडणूक लढवण्याची आपली तयारी आहे, असे सांगून भाजप श्रेष्ठींनी सांगितले तर सोलापूर लोकसभेतून निवडणूक लढवण्याची तयारी आहे, असे राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी सांगितले. अखिल भारतीय मजदूर संघाचे 24वे अधिवेशन पंढरपूर येथे सुरू आहे. त्याला भेट देण्यासाठी राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे पंढरपूरमध्ये आले होते. तेव्हा माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात भाष्य केले. सोलापूरसाठी माजी खासदार अमर साबळे, आमदार राम सातपुते, उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांची नावे चर्चेत आहेत. त्यात आता मंत्री खाडे यांची भर पडली आहे. ते म्हणाले, मी यापूर्वी जतमधून विधानसभेवर निवडून आलो होतो, पण त्यानंतर भाजपने आम्हाला मिरजेला जावे लागेल असे सांगितले. त्यानंतर आम्ही मिरजेत गेलो. पक्ष आणि पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील तो आम्ही तंतोतंत पाळतो. पक्षाचा आदेश आमच्यासाठी प्रथम आहे. पक्षाचा आदेश आला की आम्ही काही बघत नाही, त्या ठिकाणी आम्ही आर्ग्युमेंट करत नाही. भाजपसाठी केवळ सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशात चांगले वातावरण आहे. त्यामुळे भाजपचे 370 आणि मित्र पक्षासहित 400 पार खासदार निवडून येतील, असेही खाडे यांनी नमूद केले. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे आम्हाला अजिबात आव्हान नाही. मोदी, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे आमच्यासोबत आहेत. त्यामुळे आमच्यापुढे कोणाचेही आव्हान नाही. आव्हान द्यायला त्यांच्याकडे राहिलंय काय? सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जातीचा दाखला न्यायालयाने अवैध ठरवला आहे. याबाबत मला माहिती नाही. हे प्रकरण न्यायालयात असेल तर न्यायालय त्याबाबतचा निर्णय करेल. अनुसूचित जातीमध्ये अनेक पोटजाती आहेत. त्या पोटजातींचाही अधिकार त्यावर असतो. त्यांचा दाखला जर अवैध असेल तर न्यायालय अवैध म्हणून निर्णय देईल. ज्या जागा आरक्षित आहेत त्या जातीचे उमेदवार त्याच जागेवरून निवडून आले पाहिजेत, अशी अपेक्षा राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केली.
की जेणेकरून 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एक कामगाराचा कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. ही पांडुरंगाची कृपा आहे, आईवडिलांची कृपा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून वरिष्ठांचं पण आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, त्याचं मी आभार मानतो की जेणेकरून ही संधी एका कामगाराला आपण दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
लोकसभेची निवडणूक लागते, काय एका जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, काय होईल लोकसभेत?
नाही, आमच्या जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात तसं दोन जिल्ह्याचा विषय केला तर दोन जिल्ह्यामध्ये वातावरण सगळी, आणि आपल्या दोन जिल्ह्यातच नाही आहे पण देशामध्ये वातावरण चांगलं आहे. त्यामुळं 370 आपले आणि मित्रपक्ष म्हणून 400 पार, अगली बार 400 पार हे हा उमदा आहेच आणि त्याबद्दल ते होणार.
सोलापूर लोकसभेची जबाबदारी जर तुम्हाला उमेदवार म्हणून दिली तर तुम्ही घ्याल?
अजून तर कोणाही विचारत नाही, पण पक्षाचे आदेश तंतोतंत पाळणं हे आमच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. पक्षाचे आदेश, आता मी जतला आमदार झालो होतो, माहिती आहे तुम्हाला.
हो.
जत आमदार होताना जत मतदारसंघ बांधला, सगळं झालं, निवडून आलो, चांगल्या मतांनी निवडून आलो. पण पक्षाने सांगितलं तुला मिरजला जायला लागेल, आम्ही मिरजला गेलो.
तर
पक्ष जे सांगतील, जे काम करायला सांगतील, जे आदेश पाळतील, पक्ष सांगेल, पक्षश्रेष्ठी सांगतील, ते तंतोतंत पाळले जातील.
मिरज टू सोलापूर.
त्याबद्दल नाही, मी काय म्हटलं, महाराष्ट्रात देशात कुठं पण टाकलं तर आम्हाला काय, पक्षानं आदेश दिले की आम्ही उठलो, पक्षाचे आदेश प्रथम.